आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की लोकांना, जनतेनं दिलेला जो कौल आहे तो निश्चितपणानं आम्ही मान्य केलेला आहे. प्रथम सुरुवातीलाच मी नूतन नगराध्यक्ष आनंद माने आणि निवडून आलेल्या सर्वच 2323 नगरसेवकाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून शहराची चांगल्या पद्धतीनं सेवा करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आहे.
शहर विकास आघाडीचं गणित नेमकं कुठं चुकलं?
आता अतिशय अनपेक्षित असा हा निकाल लागलेला आहे. त्याच्या बाबतीमध्ये थोडंसं आत्मपरीक्षण करावं लागेल. चूक बरोबर ह्या गोष्टी तपासून बघाव्या लागतील. राजकारणामध्ये यश अपयश हे येतच असतं नेहमी, परंतु आजच्या निवडणुकीसाठी जो निकाल जनतेनं दिलेला आहे त्यामध्ये त्याचं जरा आत्मपरीक्षण करायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये त्या ज्या काही दुरुस्त्या आहेत आत्मपरीक्षण करून ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला ते दुरुस्त कराव्या लागतील, एवढंच या निमित्तानं आम्ही सांगेन. धन्यवाद.
या निकालमध्ये आबा भाजप पक्षाला नाकारलंय असं वाटतं का तुम्हाला सांगोला शहरात?
आज या ठिकाणी मी आपल्याला एवढीच प्रतिक्रिया देतोय की जनतेनं दिलेला कौल हा आम्ही मान्य केलेला आहे आणि अतिशय अनपेक्षित असा निकाल आहे. त्या बाबतीमध्ये आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. इतक्यात आपण कुठली प्रतिक्रिया पराभवाच्या बाबतीमध्ये देणं हे काही योग्य नाही. निवडणुकीमध्ये या अगोदर यश अपयश, फार मोठे पराजय, फार मोठे यश या सांगोला तालुक्यानं बघितलेले आहेत, सोसलेले आहेत. त्याच्यामुळं आज मी काय प्रतिक्रिया या संदर्भात देण्यापेक्षा याचं आत्मपरीक्षण करून मग निश्चितपणानं आपल्याला देईन.
येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीला आघाडी अशीच राहणार का?
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला मी आपल्याला सांगितलेलं आहे की या निवडणुकीमधलं आत्मचिंतन मोठ्या आम्ही करू आणि त्यामध्ये जनतेला जे अपेक्षित आहे अशा पद्धतीचे निर्णय भविष्यकाळामध्ये घेतले जातील. धन्यवाद.
आज नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, तर शिवसेना पक्षाची एक हाती सत्ता आलेली आहे, त्यात तुमच्या 8 जागा आलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगता?
जनतेचा कौल मान्य आहे आणि सांगोला विकास शहर विकास आघाडीच्या ज्या नेते मंडळींनी हा विचार करून आघाडी केली, प्रामाणिकपणे कष्ट घेतलं, 8 उमेदवार निवडून आलेले त्यांचं अभिनंदन. आणि आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल ह्याचं आत्मचिंतन आम्ही करतोय.
मुख्यमंत्री साहेबांची सभा होऊन सुद्धा भाजपला नाकारलेलं आहे सांगोला शहरा जनतेने, याबद्दल काय सांगता?
त्याचं चिंतन आम्ही भविष्यकाळात आम्हाला करावं लागेल.
गणित नेमकं कुठं चुकलं?
त्याचं चिंतन करावं लागेल. मी तरुण कार्यकर्ता आहे आणि गणित चुकलं असं म्हणण्यापेक्षा जनतेने आम्हाला नाकारलंय आणि का नाकारलंय ह्याचं भविष्यात चिंतन करावं लागेल.
यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीसोबत शेतकरी कामगार पक्षाने युती केल्यामुळे कुठं कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या होत्या, यामुळे कुठेतरी याचा या निवडणुकीमध्ये परिणाम दिसला.
जर तसं असतं तर शेतकरी कामगार पक्षाचे निवडून आलेले उमेदवार हे जे हक्काचे वॉर्ड होते त्याच वॉर्डात निवडून आलेले आहेत. तर मला <clears throat> असं वाटत नाही की काही दृष्ट्या तुमचं अंशतः बरोबरही असेल, पण जनतेने नाकारलाय, आम्हाला पराभव मान्य आहे आणि भविष्यकाळात आम्ही त्याच्यावरती चिंतन करून पावलं उचलू.
यदा कदाचित जर भाजप पक्षाच्या चिन्हावर न लढता शेका पक्ष स्वतंत्र लढला असता तर याचा परिणाम काय झाला असता, तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामध्ये आम्ही पार्टीमध्ये जे शहरातले नेते मंडळी आहेत आणि केडर आहे त्यांच्यासोबत चर्चा करून घेतलेला तो निर्णय आहे. भविष्यात आम्ही त्याच्यावर चर्चा करू.
आघाडी पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीला राहणार नाही.
भविष्यात मी मागे स्टेटमेंट दिलेलं आहे की केडर बेस पार्टी असल्या कारणाने केडर समोर चर्चा करावी लागते आणि केडर जो निर्णय घेतो त्याला मान्य करून पुढे जावं लागतं.